तीस वर्षांनंतर येणाऱ्या दिवाळीवर देवगुरु बृहस्पतीची दिव्य अमृत दृष्टी अशी शक्ती घेऊन येत आहे जी झोपलेल्या नशिबाला पुन्हा जीवन देईल. मेष राशीच्या लोकांसाठी हे ते क्षण आहे जे तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. मित्रांनो, हे काही कल्पना नाही तर शास्त्रांद्वारे प्रमाणित वास्तविक स्थिती आहे जी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती येणाऱ्या वर्षांपर्यंत तुमच्या आयुष्यातील सर्वात आठवणीची वेळ बनू शकते. कधीकधी वाटते जसे वेळ थांबला आहे. सर्वत्र अडचणी, प्रत्येक प्रयत्नानंतरही फळ न मिळणे, मानो भाग्याचे द्वार बंद झाले आहे. परंतु जेव्हा देवगुरु बृहस्पती आपल्या उच्च राशीत प्रवेश करतात तेव्हा ते बंद द्वार आपोआप उघडते आणि हाच दुर्मिळ क्षण अठरा ऑक्टोबरपासून दिवाळीच्या आधी तुमच्या आयुष्यात दस्तक देणार आहे. हे काही साधे गोचर नाही, कारण यावेळी गुरु तुमच्या भाग्यभाव आणि द्वादश भाव दोन्हीचे स्वामी बनतात. शास्त्रांनुसार जेव्हा बृहस्पती उच्च स्थितीत असतात तेव्हा त्यांची शक्ती शेकडो पट प्रबळ होते. म्हणून हा काळ फक्त सणांचा नाही तर तुमच्या भाग्याच्या पुनर्जन्म आणि नव्या संधींच्या सुरुवातीचा आहे. ज्या अडचणी आतापर्यंत रस्त्यात होत्या त्या आता पेंढ्यांसारख्या उडून जातील. जे स्वप्ने अपूर्ण राहिले होते ते हळूहळू साकार होऊ लागतील. आणि यावेळी दिवाळीवर बृहस्पती देव चार दिव्य वरदान घेऊन येतील. सोबतच एक असा शुभ तोफा जो फक्त आणि फक्त तुमच्या कर्म आणि भाग्याशी जोडलेला असेल. तर चला मित्रांनो, विना विलंब जाणून घेऊया ते दहा अद्भुत आणि अचूक भविष्यवाण्या ज्या तुमच्या झोपलेल्या नशिबाला पुन्हा जिवंत करतील. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खरे मनाने लिहा हर हर महादेव. व्हिडिओला एक प्रेमळ लाईक करा आणि त्याला हाईप करायला विसरू नका. तर चला आता सुरू करूया या खास प्रवासाची. नंबर एक, मेष राशी. लक्ष देऊन ऐका मित्रांनो, हा भाव आयुष्यातील भौतिक सुख आणि स्थिरतेचा प्रतिनिधी मानला जातो. घर, जमीन, इमारत, वाहन, संपत्ती आणि आई वडिलांकडून मिळणाऱ्या सुविधा याच जागेशी जोडलेल्या असतात. जेव्हा देवगुरु बृहस्पती आपल्या उच्च स्थितीत येऊन या भावात प्रवेश करतात तेव्हा शास्त्र सांगतात की भौतिक आयुष्यातील प्रत्येक अडथळा आपोआप नष्ट होऊ लागतो. जर आतापर्यंत घर घेणे, वाहन खरेदी करणे किंवा सुख सुविधा वाढवण्याच्या मार्गात काही अडथळा होता तर आता ते सर्व रस्ते उघडणार आहेत. दिवाळीच्या आधीच तुमच्या आयुष्यात समृद्धीचा पहिला दिवा प्रज्वलित होईल आणि नवे अवसर जन्म घेतील. आता येऊया त्या रहस्यावर ज्याला शास्त्रांमध्ये देवगुरूच्या तीन दिव्य दृष्टी म्हणतात. होय, जेव्हा बृहस्पती कोणत्या राशी किंवा भावात विराजमान असतात तेव्हा ते फक्त त्या जागेवर प्रभाव टाकत नाहीत. ते आपल्या तीन शक्तिशाली दृष्टींनी, पंचम, सप्तम आणि नवम दृष्टीने आयुष्यातील तीन प्रमुख क्षेत्रांना सक्रिय करतात. याच तीन दिशांमधून भाग्याचे दिवे प्रज्वलित होतात आणि सौभाग्याचे द्वार उघडते. सर्वप्रथम जाणून घेऊया पंचम दृष्टीचा प्रभाव. जिथे गुरु बसलेले असतात तिथून पाचव्या भावावर त्यांची पहिली दृष्टी पडते. यावेळी ही दृष्टी पडणार आहे तुमच्या अष्टम भावावर. तुम्ही विचार करत असाल अष्टम भाव तर रहस्य, कठीणाई आणि मानसिक अडथळ्यांचे प्रतीक मानले जाते.
परंतु जेव्हा या जागेवर देवगुरु बृहस्पतीची अमृत दृष्टी पडते तेव्हा हे विनाश नाही तर पुनर्जन्म आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक बनते. दिवाळीच्या या शुभ वेळेत हीच दृष्टी तुमच्या आत वर्षानुवर्षे जमा नकारात्मकता, तणाव आणि चिंता नष्ट करण्याचे काम करेल. मानो कोणी तुमच्या मनावर जमा झालेली जुन्या धूळ हळूहळू साफ केली आहे. तुमच्या आत आत्मविश्वास, सकारात्मक ऊर्जा आणि नव्या मानसिक शक्तीचा उदय होईल. सर्वात रोचक गोष्ट ही आहे की ही दृष्टी गुप्तधन किंवा अप्रत्याशित लाभाचीही सूचक मानली जाते. जेव्हा बृहस्पती या भावाला स्पर्श करतात तेव्हा अचानक असे अवसर समोर येतात जिथून धनाचा प्रवाह सुरू होतो ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. कधी जुन्या गुंतवणुकीतून, कधी थांबलेल्या पेमेंटमधून, तर कधी कोणत्या अनदेख्या स्रोतातून मिळते. यावेळी तुमचे नशीब मानो पुन्हा जिवंत होऊन तुमच्या बाजूने काम करू लागेल. नंबर दोन. मित्रांनो, आता येते सर्वात प्रमुख आणि प्रभावशाली भविष्यवाणी. यावेळी देवगुरु बृहस्पती आपली सप्तम दृष्टी तुमच्या कर्मभावावर टाकणार आहेत. आणि तुम्ही तर जाणताच, कर्मभाव आयुष्याची नीव असते. जसे कर्म तसे फळ हे नियम प्रत्येक युगात अटल आणि शाश्वत राहिले आहे. श्रीमद भगवद्गीतेतही म्हटले आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. पण जेव्हा या कर्मभावावर देवगुरु बृहस्पतीची अमृतदृष्टी पडते तेव्हा फक्त कर्म नाही, त्याचे परिणामही दिव्य आणि उज्ज्वल होतात. या दृष्टीचा परिणाम असा राहील की तुमच्या कामांमध्ये निखार येईल, कामाची पद्धतमध्ये संतुलन आणि खोली वाढेल, तुमच्या प्रयत्नांमध्ये स्थिरता येईल आणि समाजात तुमची ओळख फक्त मेहनतीने नाही तर आशीर्वाद आणि विश्वासाने बनेल. जे काम आतापर्यंत अपूर्ण राहिले होते, ज्यात मेहनत होती पण फळ मिळाले नाही, आता ते पूर्ण होऊ लागतील. कारण जेव्हा देव गुरु आपली दृष्टी टाकतात तेव्हा साधे कर्मही कर्मयोगाचे रूप घेते. म्हणून मित्रांनो, दिवाळीपूर्वी हे फक्त ग्रह बदल नाही तर एक अद्भुत वरदान आहे. ही दृष्टी तुमचे मन शुद्ध करेल, तुमचे कर्म ऊर्जावान बनवेल आणि येणाऱ्या महिन्यात हे दिव्य प्रकाश तुमचे नाव, यश आणि ओळख नव्या उंचीवर पोहोचवेल. नंबर तीन. मित्रांनो, आता येते सर्वात विशिष्ट आणि मोक्षदायी भविष्यवाणी. आता बोलतो त्या दृष्टीची ज्याला शास्त्रांमध्ये मोक्षदायी दृष्टी म्हटले आहे. यावेळी देवगुरु बृहस्पतीची नवम दृष्टी पडणार आहे त्यांच्या स्वतःच्या घरात, म्हणजे तुमच्या द्वादश भावावर. हा भाव फक्त खर्च किंवा नुकसानाशी जोडलेला नसतो, तर हा व्यक्तीच्या आत्मसंतुलन, आध्यात्मिक विकास आणि मोक्षाच्या मार्गाशीही संबंधित असतो. जेव्हा या जागेवर बृहस्पतीची अमृतदृष्टी पडते तेव्हा आयुष्यातील अनावश्यक बोज आणि मानसिक दबाव हळूहळू संपुष्टात येऊ लागतात. सर्वप्रथम प्रभाव म्हणून जे बिनकामाचे खर्च आतापर्यंत तुम्हाला त्रास देत होते ते कमी होऊ लागतील. ही दृष्टी तुमच्या फिजूल खर्चीवर नियंत्रण ठेवेल आणि तुमचे धन शुभ, उपयोगी आणि सुखद कामांच्या दिशेने वाहवेल.
जर काही खर्च झालाही तर तो उद्देशपूर्ण असेल, जसे नवे घर, वाहन किंवा सुविधांशी जोडलेले कोणते काम. आता नुकसान नाही तर सार्थक लाभ तुमच्या आयुष्यात येईल. दुसरा महत्त्वाचा परिणाम हा की जर आतापर्यंत आरोग्यावर जास्त खर्च होत होता किंवा मेडिकल समस्यांनी तुमची आर्थिक स्थिती कमकुवत केली होती तर आता आरामाचा वेळ येणार आहे. देवगुरु बृहस्पतीची ही दृष्टी तुमचे शरीर आणि मन दोन्ही संतुलित स्थितीत आणेल. मानसिक शांतता आणि शारीरिक शक्ती दोन्हीमध्ये सुधारणा जाणवेल. तिसरा प्रभाव त्यांच्या लोकांसाठी आहे जे कोर्ट केस, वाद किंवा मुकदम्यात अडकलेले आहेत. ही दृष्टी ती स्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळवण्याची क्षमता ठेवते. जो मामला बराच काळ तणाव आणि बेचैनीचा कारण होता तो आता निराकरणाकडे जाईल. आणि आता सर्वात मोठा वरदान, जे लोक परदेशात स्थायिक होण्याचे स्वप्न पाहत आहेत किंवा पी आर वर्क व्हिसा किंवा स्टडी व्हिसाचा वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी हे बृहस्पती काळ स्वर्णिम अवसर घेऊन आला आहे. येणाऱ्या एकोणपन्नास दिवसांच्या आत हे ग्रह तुमच्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर यशाचे नवे योग बनवेल. परदेश यात्रा, कोणत्या विदेशी कंपनीकडून ऑफर किंवा शिक्षणाशी जोडलेला अवसर, हे सर्व संभावना अचानक तुमच्यासमोर उघडू शकतात. हा काळ तुमच्यासाठी नव्या सुरुवाती आणि जागतिक यशाचा प्रतीक बनेल. नंबर चार. मित्रांनो, आता येते सर्वात मोठी आणि निर्णायक भविष्यवाणी, कारण यावेळी बोलतो भाग्याच्या त्या शक्तीची जी प्रत्येक प्रयत्नाला परिणामात बदलते. आणि लक्षात ठेवा, बृहस्पती फक्त कोणत्या भावाचे स्वामी नाहीत, ते स्वतः तुमचे भाग्येश ग्रह आहेत. जेव्हा भाग्येश ग्रह आपल्या उच्च अवस्थेत येतात तेव्हा व्यक्ती साधी राहत नाही, ती गर्दीतून वेगळी होऊन विशेष बनते. आपण सर्वांनी ऐकले आहे की यश मेहनतीने मिळते, पण खरे तर मेहनत तर प्रत्येक करतो. एक मजूर, एक शेतकरी, एक व्यापारी सर्व परिश्रम करतात, पण फरक तेव्हा पडतो जेव्हा त्या मेहनतीसोबत भाग्याचा साथ जोडला जातो. आणि हे सुनेहरे संयोग आता तुमच्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. दिवाळीपूर्वी देवगुरु बृहस्पतीची ही नवम दृष्टी तुमच्या मेहनतीत भाग्याचा कुलूप उघडेल. जिथे आधी रस्ते बंद होते तिथून अवसर प्रकट होतील, जिथे निराशा होती तिथून नव्या सुरुवातीचा प्रकाश निघेल. जे प्रयत्न आतापर्यंत व्यर्थ वाटत होते ते आता सार्थक फळ देऊ लागतील. म्हणून मित्रांनो, याला अंधश्रद्धा नाही तर खगोलीय विज्ञानाचा चमत्कारिक पुरावा समजा, कारण ग्रहांची चाल फक्त आकाशाचा स्वरूप नाही बदलत, ती आयुष्याची दिशा, तुमची ऊर्जा आणि तुमच्या भाग्याचा पूर्ण नकाशा बदलते. नंबर पाच. अंतिम आणि निर्णायक भविष्यवाणी. कदाचित तुमच्या मनात हे प्रश्न उमटत असेल, मेष राशीचे कोट्यवधी लोक आहेत, काय सर्वांना एकसारखे फळ मिळेल? तर लक्षात ठेवा, शास्त्र स्पष्ट सांगतात, प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते. जन्माचे लग्न, ग्रह स्थिती आणि डिग्री सर्व वेगळे असतात. अर्थात परिणाम तेव्हाच पूर्ण आणि अचूक होतील जेव्हा देवगुरु बृहस्पती तुमच्या कुंडलीत योग्य जागेवर विराजमान असतील आणि डिग्रीनुसार बलवान असतील.
म्हणून घाबरायचे काही कारण नाही. फक्त तुमची कुंडली उघडा आणि सांगितलेले पॉइंट्स काळजीपूर्वक तपासा. सर्वप्रथम तुमच्या लग्न स्थितीपासून गणना सुरू करा. पहिला, दुसरा, तवेळा, चौथा, पाचवा, सहावा, सहाव्यानंतर सातवा, आठवा आणि बारावा भाव. जर या तीन जागांमध्ये देवगुरु बृहस्पती विराजमान असतील तर ही स्थिती शुभ मानली जात नाही. ही पहिली कंडिशन आहे. दुसरी गोष्ट, कुंडलीत जिथे दहा नंबर लिहिलेले आहे ते मकर राशीचे स्थान असते आणि याच स्थितीत बृहस्पती नीच मानले जातात. म्हणजे जर बृहस्पती सहाव्या, आठव्या, बाराव्या किंवा मकर राशीत असेल तर ते आपले शुभ फळ देण्यात काही प्रमाणात बाधित राहतील. पण जर तुमच्या कुंडलीत बृहस्पती या चार जागांमध्ये नाहीत तर समजा ही दिवाळी तुमच्यासाठी एक अद्भुत वरदान घेऊन येत आहे. एक असा वेळ जो तुम्हाला आतून मजबूत बनवेल आणि आयुष्यात नवे अवसर उघडेल. आणि हे काही माझे मत नाही, हे शास्त्र प्रमाणित स्थिती आहे. आता जाणून घेऊया काय करावे जेणेकरून बृहस्पतीचा पूर्ण आशीर्वाद मिळेल. जर तुमचे बृहस्पती चांगल्या जागेवर असतील तर रोज किंवा गुरुवारी गुरवे नमहाची माळ जप करा. विष्णू सहस्रनामाचा पाठ करा किंवा ऐका. गुरुवारी पिवळ्या वस्तू परिधान करा किंवा पिवळ्या रंगाचे सेवन करा. पुरुष आपल्या उजव्या हातात पिवळा धागा आणि महिलांनी डाव्या हातात बांधा. हा छोटासा उपाय तुमच्या भाग्यात मोठा बदल आणू शकतो. जर तुमच्या कुंडलीत बृहस्पती सहाव्या, आठव्या, बाराव्या किंवा नीच स्थानावर असतील तर नियम थोडे वेगळे आहेत. तरीही गुरवे नमहाचा जप आणि विष्णू सहस्रनाम पाठ शुभ राहतो. पण लक्षात ठेवा, यावेळी पिवळ्या वस्तू सेवनात बिलकुल आणू नका आणि कोणी काहीही सांगितले तरी पुखराज रत्न बिलकुल परिधान करू नका. चुकीचे रत्न परिधान केल्याने लाभ नाही तर नुकसानाची शक्यता बनते. लक्षात ठेवा, प्रत्येक रत्न प्रत्येक व्यक्तीसाठी नसते, म्हणून फक्त योग्य विद्वानाच्या सल्ल्याने रत्न धारण करा. फक्त ऐकून किंवा पाहून चुकूनही स्टोन परिधान करणे तुमच्या भाग्याशी खेळ आहे. लक्षात ठेवा, योग्य दृष्टिकोन आणि योग्य उपायच आयुष्य बदलतात आणि हाच संयोग तुम्हाला भोलेनाथाच्या आशीर्वादाने नव्या उंचीवर घेऊन जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. धन्यवाद.